मराठा आरक्षण विधेयक विधानसभेमध्ये एकमतानं मंजूर झालं आणि त्यामुळे मराठा समाजाला 10% आरक्षण मिळणार आहे. मराठा समाजाला कायद्यात टिकणारं आरक्षण मिळेल अशी ग्वाही यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेली आहे आणि या आरक्षणामुळे ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मराठा समाजाला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केल्याचं आपल्याला समाधान असल्याचंही शिंदेंनी म्हटलंय.
आज आपल्याला मी एवढंच सांगतो, आपण जी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली ते मगाशी तुम्हाला मी वाचून दाखवलं. कोर्टाने आपल्याला, सुप्रीम कोर्टाने पण ते आपल्याला अधिकार दिले आणि तो आपला अधिकार आहे. आणि म्हणून यामध्ये आपण हा जो कायदा करतोय तो पूर्णपणे टिकेल आणि कायदेशीर निकषावर टिकून राहील, या बाबतीमध्ये आपण शंका बाळगण्याचं कारण नाही. मी आपल्याला एवढंच सांगेन, मी एक कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, दिघे साहेबांचा कार्यकर्ता आहे. एकदा शब्द दिला की तो शब्द मी पाळतो, पाळण्याचा प्रयत्न करतो, कधी शब्द मी फिरवत नाही. त्यामुळेच माझ्यावर खूप लोक विश्वास ठेवतायत. मी राजकीय बोलू इच्छित नाही. 1.5 वर्षापूर्वीचा किस्सा मला गिरवायचा नाही. कमी म्हणजे शब्द दिलेला शब्द पाळतो जयंतराव, म्हणून लोक विश्वास ठेवतात आणि म्हणून आज मी तो शब्द या ठिकाणी पाळतोय. एकदा शब्द दिला की तो मागे हटण्याचा माझा काही प्रश्न नाही.